राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. एरंडोल पारोळा विधानसभा मतदारसंघात महायुतीचे अर्थात शिवसेनेचे उमेदवार अमोल चिमणराव पाटील हे जायंट किलर ठरले असून त्यांनी जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वात तरुण आमदार होण्याचा बहुमान मिळवलाय. त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार तथा माजी पालकमंत्री डॉक्टर सतीश पाटील आणि अपक्ष उमेदवार भगवान महाजन यांचा तब्बल छप्पन्न हजार तीनशे बत्तीस मतांनी पराभव करून एकतर्फी विजय मिळवलाय. एकेकाळी लोकसभेत देशातील टॉप फाईव्ह मध्ये विजयी झालेले माजी खासदार ए टी पाटील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख डॉक्टर हर्षल माने या दोघांचं त्यांनी चक्क डिपॉझिट जप्त केलंय. माजी पालकमंत्री आणि माजी खासदार यांच्यासाठी अमोल पाटील हे जायंट किलर ठरले आहेत. पारोळा एरंडोल विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार अमोल चिमणराव पाटील यांना एक लाख एक हजार अठ्ठ्याऐंशी मते मिळालेत. त्यांना मतदानाच्या पन्नास टक्क्यांवर मते मिळाल्यामुळे निवडणूक जणू एकतर्फी झाल्याचं दिसून आलं. अमोल पाटील हे छप्पन्न हजार तीनशे बत्तीस मताधिक्यानं विजयी झाल्यानं चिमणराव पाटील यांच्यानंतर त्यांच्या पुत्रानं आमदारकी कायम ठेवली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर सतीश पाटील यांना चव्वेचाळीस हजार सातशे छप्पन्न तर अपक्ष उमेदवार भगवान महाजन यांना एक्केचाळीस हजार तीनशे पंच्याण्णव मते मिळाली आहेत. माजी खासदार ए टी पाटील यांना तर केवळ एक हजार पाचशे शहात्तर तर महाविकास आघाडीचे बंडखोर उमेदवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख डॉक्टर हर्षल माने यांना केवळ सहा हजार तीनशे त्र्याहत्तर मते मिळाली आहेत. या दोघांचे चक्क डिपॉझिट जप्त करण्यात अमोल पाटील यांना यश आलंय. तीन हजार कोटींची विकास कामे हा प्रभावी प्रचाराचा मुद्दा या निवडणुकीमध्ये दिसून आला. माजी आमदार चिमणराव पाटील यांचं संघटन कौशल्य तसेच युवा नेतृत्व अमोल पाटील यांचे शिस्तबद्ध नियोजन तसेच ग्रामस्थांशी थेट संवाद आणि प्रत्येक गावात संपर्क या सर्वांमुळे त्यांचं पारडं जड झालं. पहिल्या फेरीपासून महायुतीचे उमेदवार अमोल पाटील यांनी घेतलेली आघाडी शेवटच्या फेरीपर्यंत कायम राहिली. प्रत्येक फेरीत अमोल पाटील यांना मिळालेलं मताधिक्य वाढतच राहिलं. दहाव्या फेरीत अमोल पाटील यांना निर्णायक आघाडी मिळाल्यानंतर महाविकास आघाडी आणि अपक्ष उमेदवार यांचे मतमोजणी प्रतिनिधी मतदान केंद्रातून निघून गेले. वीस फेऱ्यांची मतमोजणी पूर्ण झाल्यानंतर महायुतीचे उमेदवार अमोल पाटील मतमोजणी केंद्रात आल्यानंतर कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष केला. माजी पालकमंत्री डॉक्टर सतीश पाटील यांच्या तामसवाडी या गावातील अमोल पाटील यांना पाचशे एकवीस मतांचं मताधिक्य मिळालं. विजयी झाल्यानंतर अमोल पाटील यांनी न्यूज एटीन महाराष्ट्राशी बोलताना सांगितले की, माझे आधारस्तंभ मार्गदर्शक पिताश्री आमदार चिमणराव पाटील यांनी पाच वर्षात मतदारसंघात केलेली विकास कामे, महायुतीमधील सर्व घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचारात घेतलेला सहभाग तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे महिलांचा मोठ्या प्रमाणात आशीर्वाद मिळाला. राज्य शासनानं सर्व समाजाला दिलेला न्याय या प्रमुख बाबींमुळे माझ्या विजयात या मुद्द्यांचा सिंहाचा वाटा राहिलाय. विधानसभा निवडणुकीत विक्रमी मताधिक्य मिळाल्यामुळे आता जबाबदारी निश्चितच वाढली आहे. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.